नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. आज आहे 22 ऑगस्ट. विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पुन्हा मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. पण मित्रांनो, मेघगर्जनेचा पाऊस तुम्हालाही माहीत आहे की हा सर्वदूर पडत नाही आहे, पण सोडलेल्या भागांसाठी सुद्धा आज मी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील सोडलेल्या भागांना 22 आणि 23 तारीख जवळपास 95% कव्हर करण्याची शक्यता दाट दिसते सर्व मॉडेलनुसार. आणि त्याचबरोबर आजच्या 22 ऑगस्टला नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लवकर हजेरी लावणार आहे. त्यानंतर जालन्याच्या भोकरदन, जाफराबादमध्ये सुद्धा आज 22 ऑगस्टला दुपारनंतर लवकरच गडगडाटीचा आवाज देखील येईल, पावसाला देखील सुरुवात होणार आहे. पण जे 80% आणि 85% कव्हरिंग जे आहे ती कव्हरिंग मात्र मध्यरात्रीपर्यंत घ्यायला सुरुवात करेल. अंबडच्या भागांमध्ये, पैठणच्या भागांमध्ये कालच्या तारखेला विश्रांती जरी दिली असली मात्र 22-23ला पुन्हा त्याच जाग्यावरती पावसाचा रडार बनलेला आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्हा 23 तारखेला बरीचशी व्याप्ती जरी असली आजही काही ठिकाणी भाग बदलत पावसाला सुरुवात करणार आहे. अकोला, अमरावतीला सोडलेल्या भागांना ह्या 2 दिवसात कव्हरिंग चांगली आहे. मित्रांनो, राज्यामध्ये या पुढच्या 2 ते 3 दिवस पावसाचा जोर चांगला जरी असला मात्र वातावरण दिनांक 25 पासून 1-2 दिवस झडीसारखं होऊन हळूहळू कमी होणार आहे. वातावरणामध्ये गारवा आणि असलेलं LP आणि हाय प्रेशर हे आपल्या पद्धतीनं शांत होत आहे. त्यामुळे पावसाची तीव्रता महाराष्ट्रातून लवकरच कमी होऊन पुन्हा 4-5 दिवसाची विश्रांती मिळणार आहे. परंतु या 3 दिवसामध्ये जसं की 22, 23 आणि 24 मध्ये गर्जनेचे प्रकार हे बीड जिल्ह्यामध्येही जास्त प्रमाणात पाहायला मिळतील. सोलापूर, लातूर, पुणे परिसरात देखील प्रभाव चांगल्या पद्धतीने पडणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये येत्या काळामध्ये सोडलेल्या भागांना देखील निराश व्हायचं नाहीये, कारण की सर्वदूर पाऊस हा भाग बदलतमध्ये पडत नाही आणि तोडकर हवामान अंदाजकडून तशी कुठल्याच प्रकारचा अंदाज देखील देण्यात येत नाहीये. सर्वदूर पावसाचे दिवस आता संपले जरी असले तरी मात्र भाग बदलत पाऊस आपल्या पद्धतीने कव्हरिंग करत आहे. परतीचा प्रवासाबाबतीत देखील नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये सांगण्यात येईल. तोपर्यंत तोडकर हवामान अंदाज चॅनलवरती तुम्ही पाहून देखील माहिती घेऊ शकता. धन्यवाद.